शिक्षणाच्या स्वर्गाचे जिने उघडले दार, शिक्षणाच्या स्वर्गाचे जिने उघडले दार, ती सावित्री आज जगाची शिलेदार, ती सावित्री आज जगाची शिलेदार. आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष पूज्य गुरुजन वर्ग आणि इथे उपस्थित माझ्या बालमित्र मैत्रिणींनो, आज मी तुम्हाला क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांच्याविषयी दोन शब्द बोलणार आहे. ते तुम्ही शांतपणे ऐकून घ्यावे ही माझी नम्र विनंती. सावित्रीबाई फुले या आपल्या भारत देशाच्या पहिला महिला शिक्षिका नव्हे तर एक मुख्याध्यापिकाही होत्या. त्यांचा जन्म 3 जानेवारी 1831 मध्ये सातारा जिल्ह्यातील नायगाव येथे झाला. त्यांच्या वडिलांचे नाव खंडोजी नेवासे पाटील व त्यांच्या आईंचे नाव लक्ष्मीबाई असे होते. त्यांचा विवाह वयाच्या 9व्या वर्षी ज्योतिबा फुले यांच्याशी झाला. त्या लग्नापूर्वी अशिक्षित होत्या. त्यांना शिक्षणाची खूप आवड असल्यामुळे ज्योतिरावांनी त्यांना अगोदर घरातच लिहायला व वाचायला शिकवले. पण समाजाच्या काही कर्मठ आणि कठोर लोकांमुळे कितीतरी मुली आणि स्त्रिया ह्या शिक्षणापासून वंचित होत्या. समाजाची ही पद्धत मोडण्यासाठी आणि मुलींना शिक्षणाचा हक्क मिळवून देण्यासाठी सावित्रीबाई आणि ज्योतिराव फुले यांनी इसवी सन 1848 मध्ये पुण्यामध्ये भिड्यांच्या वाड्यात पहिली मुलींची शाळा उघडली. शाळेवर शिकवण्यासाठी जात असताना लोक त्यांच्या अंगावर शेण, माती, दगड, चिखल इत्यादी फेकायचे, पण तरी त्यांनी हार मानली नाही. आपल्यासोबत एक लुगडं घेऊन जायच्या. शाळेवर गेल्यावर लुगडं बदलायच्या, मगच शिकवायच्या. त्यांच्या या कार्याने इंग्रजांनीही त्यांचं कौतुक केलं. अखेर पुण्यामध्ये प्लेग हा रोग पसरला. प्लेग या रोगाची सेवा करता करता सावित्रीबाईंनाही प्लेग झाला. अखेर 10 मार्च 1800 मध्ये त्यांनी या जगाचा अखेरचा निरोप घेतला. जिच्यामुळे शिकली दीन दुबळ्यांची मुले, जिच्यामुळे शिकली दीन दुबळ्यांची मुले, ती ज्ञानजाती ती ज्ञानज्योती सावित्रीबाई फुले, ती ज्ञानदाती ती ज्ञानज्योती सावित्रीबाई फुले. एवढे बोलून मी माझे दोन शब्द संपवते. जय हिंद, भारत.